नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. गोवंश मांस वाहतूक करणाऱ्यावर पुसद शहर पोलिसांची मोठी कारवाई, बावन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त. पुसद शहर पोलीसचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे हे पोलीस स्टॉपसह अवैध धंद्यावर कारवाई करण्याच्या उद्देशाने पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमीदाराकडून खबर मिळाली की एक इसम आपल्या मोटरसायकल होंडा शाईन क्रमांक एम एच एकोणतीस वाय ऐंशी एकोणसाठ यावर प्लास्टिक पोत्यामध्ये शासनाने प्रतिबंध घातलेले गोवंश मांस विक्रीकरिता लोहार लाईन पुसद येथे येत आहे. माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून आरोपी मोहम्मद वसीम अहमद नूर कुरेशी वय तेहतीस वर्ष राहणार लोला लोहार लाईन पुसद याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून गोवंश मांस व होंडा शाईन गाडी असा बावन्न हजाराचा मुद्देमाल जप्त केला व आरोपीवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक थोरात यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या नेतृत्वात त्यांचे अधीनस्थ police staff Ramesh Ingale, police हवालदार मनोज कदम, मंदाकिनी भगत, नितेश भालेराव, आकाश बाबुळकर, दिनकर घुगे यांनी यशस्वीरित्या पार पाडली. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.